जय बाळूमामा मित्रांनो, मी सांगली प्रविण. आता आपण आहे बाळूमामांच्या बकऱ्यामध्ये, निळ्या खांडामध्ये आहे आपण आता. आता इथं आपलं सर्व मित्र आहेत, मित्रांकडे चाललोय आपण आता. ही आहे पुढचा पिवळा खांड. या पिवळ्या खांडाचे खांड मालक आपलं सागरदादा हजारे आणि आमच्या निळ्या खांडाचे खांड मालक पांडुरंग मासाळ आणि आणि परत दीपक हजारे आहेत पलीकडं, यांची जरा चर्चा चालू आहे.
जय बाळूमामा. तरी चर्चा चालू आहे.
उपखंड मला
होय, झारावला
किती?
आणि पंप.
आणि हे कशासाठी औषध आणले अंदा भाऊ? अंदा औषध दाखव की इकडं.
हो का, हे औषध आहे झारावलं. झार पडा नाही मेंढीचा, ती पाच हजार वीस मिली.
हां, वीस मिली.
हा,
म्हणजे ह्याच्यापासून काय काय उपयोग होते ते, काय बकऱ्यांसाठी चांगलं आहे का कसं आहे काय जरा सांगा की.
पांढरा आहे.
हे आता सगळं आमच्याकडे हसायला लागले तर म्हणते तर काय कळायचं बंद झालंय. पाहुणे कशासाठी औषध आहे तुम्ही सांगा, ते लाजायला लागलाय.
हे झारावलं हो.
हम्म.
जार पडून आतमध्ये जार अं, गाठी गाठी पडते औषध.
हा म्हणजे
घाणी घाण बिन पाक पडते.
हा म्हणजे जर आपल्या मेंढीला पाजलं तर मेंढीच्या पोटातले सर्व घाण म्हणजे बाहेर पडते म्हणा.
हा, घाण पडते सर.
मेंढी मरू शकत नाही या औषध पाहिजे आपलं घाण पडली म्हणजे.
हम्म. मेंढी मरू बिरू तसलं काय शकत नाही, म्हणजे चांगलं राहतंय म्हणायचं, म्हणजे पोट सर संपूर्ण साफ होतंय म्हणायचं औषधानं.
हा, चांगलं राहत.
चा- चारा वगैरे खाते म्हणजे जास्त मेंढी चारा.
हम्म. जरा कशा प्रकारे पाजताय जरा दाखवा की कुठं आहे मेंढी जरा चला.
हा, नाही पंप कुठे आहे? बाहेर.
आता ह्यांनी बघा घेतले निर्णय सगळे, आता औषध पाजायचा हे. हे आपला पिवळा खांड आहे ना.
हा, पिवळा खांड आहे.
अं, काल काय काय चारा गावला होता काय मेंढ्यासने?
काल मका गावली, कडवळ, घासगवत,
हा हा हम्म
कांदे गावते.
कांदा, गावरा चारा आहे भरपूर.
हम्म हम्म. तर पलीकडे आपल्या सत्यवान दादा ते खांड आहे ना हिरवा,
ते हिरवा खांड सत्यवान जातो.
औषध पाजा काय चालू बघा बरं तेवढं.
हा तिथं औषध पाजायचं चालू आहे जरा सत्यवान दादाच्या खांडामध्ये.
आणि बॉस काय करते तेवढं दाखवा आमचं.
हे बॉसला आमच्या हळद लावायचं काम दिलं इथं. दादा हे कशासाठी औषध चालू आहे होय?
हे हिरड्यांना हे झाल्यासाठी.
म्हणजे माती खाते ती म्हणून हा, जे आपली माती खाते त्यांना आपली हळद लावून हे औषध सोडायचं होय.
हो, हे औषध पाजलं आणि दंडाळा जुलाब करत असते ते फरक पडतो.
हम्म. ही हळदीमध्ये काय काय मिक्स केलं हो?
काय नाही, पाणी आणि फक्त हळद आहे बस.
हा, पाणी आणि हळद, दुसरं काय नाही. ही म्हणजे खून करायसाठी होय?
हा, निशाणी करण्यासाठी.
हम्म, निशाणी करण्यासाठी. आणि बॉस तुमच्या हळदीमध्ये काय मिक्स केलं हो? यामध्ये
तू पण हळद.
तूप आणि हळद कडवून ते केलंय ना. हे बघू शकता अशा प्रकारे पाजलं जातंय औषध.
हो, याला कलर लाव.
आता काय चाललंय?
काय नाही, पिली पाजायचं.
हा, आता इथं आपलं टकले मामा आहेत, टकले मामा लागले तर मेंढी गेले, मेंढी बाहेर काढायला लागले. तर टकले मामा मेंढी गेली बे.
मेंढी
हा
मेंढीत बिल टाकले, बाहेर काढायला लागलो.
हा, आता टाकलेलं पिलो, आता कशी घ्यायला लावायची तिला, काय कसं काय?
आता जरा बघाय एक पाच दहा मिनिटं बांधायची, नाहीतर हे करायचं, नाहीतर बघायचं थोड्या वेळानं काय करते.
हा हम्म थोड्या वेळानं आपलं ब- एकदा फेरी मारून जायचं, लक्ष देऊन कसं कसं होतंय काय.
नाहीतर लास्ट पर्याय धरून पाजायची.
हा, काय नर झाला का मादीन?
नर आहे, टिकामर झालाय.
नर आहे व्हय? टिक्का नर. हम्म बघू शकता ही मेंढी येली आहे. आणि किती दिवस सेवेत आहे काय टकले मामा? आज तुम्ही खांड मालक आहे म्हणल्यानंतर.
मी आता येऊन अं, झाले की पंधरा दिवस झाले.
हम्म आणि किती दिवस आहे?
अजून काढायचं पंधरा दिवस,
हम्म, म्हणजे एक सव्वा महिन्यात आहे म्हणायचं.
सव्वा महिना करून जायचं.
हम्म आता काल कसा दिवस गेला काय?
काल एक नंबर दिवस केला, बरं रनिंग भरपूर होतं,
हम्म काय तर बारा का तेरा किलोमीटर काय तर रनिंग होतं ना?
तेरा किलोमीटर रनिंग होतं.
हम्म
चारा भरपूर गावला, काय अडचण आली नाही.
हम्म हम्म आज काय चाराही बघितला का नाही?
आज काय, आज इथून पुढं कळणार आज आता कसं कसं नियोजन आहे, काय आहे गावाला आणि गाव कसं आहे काय समजा.
हम्म आता इथनं पुढं चारा का होणार होय? हम्म इथं किती दिवस आहे पालखी इथं?
इथं रात्री स्थान झाले, अजून किती दिवस आता कळणार ना.
हम्म
आजच्या दिवस आजच्या ह्याच्या हिशोबाने कळणार बाबा किती दिवस पालखी थांबू शकते तिथे.
हम्म हम्म तर मित्रांनो, ही आहे बाळूमामाचा पांढरा खांड. त्या पांढऱ्या खांडातली सर्व मेंढके बंद होता काम त्यांनी उरकून सगळं आता गेलीत आपले देवाच्या आरतीला. बघू शकता यो पांढरा खांड आणि ह्याच्या पलीकडे जो आहे ती लाल खांड आहे. ही लाल खांड ते पण काहीतरी ट्रीटमेंट चालू आहे बकरेसने. ते पण काहीतरी ती ट्रीटमेंट चालू आहे आपलं बकरेसने. ही लाल खांड आहे आणि त्यानंतर हा आहे गुलाबी खांड. म्हणजे ह्यात सर्व म्हणजे आपलं मोठं मोठं जे गंड झालेलं असते, ते गंड म्हणा लाहोरी म्हणा, ते आपलं ह्यामध्ये सोडले जातात. हा बारका खांड आहे गंडांचा. आणि डबल आपण आलो इथं पिवळ्या खांडावरती. इथं पिवळ्या खांडावरची चर्चा बघायला लागलोय जरा. याने घेणे औषध काय फोडलेलं नाही, आता बघायला लागलोय. आता याने बघा
काढायची बरं.
अंदू पाहुणे निर्णय घेतला ते डायरेक्ट कुऱ्हाडीने काढायला चालू केलं औषध.
पण आतनं बुडू रे, आतनं बुडून तीर लागेल नाही.
पांडा भाऊ की कुऱ्हाडीने का काढायला लागलाय, काय विषय नेमका?
चोपन्न निघ नाही हो.
तो पणच निघ नवी.
हम्म, चोपन्न जाम बसली.
हम्म. आता हे कुऱ्हाडी निघतं का?
बघतोय निघते आता.
डायरेक्ट बाटलीच कापायची आता.
होय, बाटली कापता का औषध सांगली?
हम्म. मला वाटलं बाटलीच कापायला लागलाय काय कुऱ्हाडीने म्हणलं.
तुम्ही म्हणत असलं कापू मग.
हम्म. आणि कापू नका कापू नका, ते निघतंय का बघा, प्रयत्न करत राहावं.
असं म्हणता का?
प्रयत्नाला कधी यश येईल सांगता येतंय का?
येस ये नाही गिराव निघ नाही.
हम्म. आता इकडं आता पिवळ्या खंडाचं मेंबर आहे तिथं. अय पंढरपूरकर, काय चालू आहे?
काय नाही चालू आहे, शिंगायला लागले मेंढीला औषध.
काय लागलंय जरा दाखवा की बघू. अरे अरे अरे, म्हणजे काय किडे पडले ते काय तिथं?
हा, इकडं पडलेलं बरे होत आले जखम.
हम्म. मग आता याला काय औषध लावायचं आता?
औषध आहे किती काय दोन बाटली.
हा आणा आणा, सोडा जरा बघ कसं सोडताय काय. धरा मेंढी हो.
बरोबर. खाली पाड.
आता
खाली पाड, आवराय नाही मेंढी.
आवरणार नाही बाई, मेंढी खाली पाडावं लागेल रे. तर ही बघा अशा प्रकारे मेंढी अशी खाली टेकवली जाते, आडवी केली जाते. आणि त्यानंतर आता ही जखम पूर्ण पुसायची आहे ना. आता ही बघा औषधाचा डबा आहे संपूर्ण. हे संपूर्ण म्हणजे मेंढरासनी जे काय काय जखमा झाले त्या त्याविषयी त्यात सगळं संपूर्ण औषध असते ते. काही त्यांनी पंप घेतला औषधाचा, दवा आहे. दवाई घेऊन नंतर आता हे औषध सोडत आहे ना ह्याच्या हे जखमावरती.
बरं होता रे.
हम्म.
कोण म्हणले?
तरी थोडक्यात बरं होत झालंय.
टेंबडे बाप म्हणले काय?
हम्म.
गंडबर
ही पिवळा खांड आणि पिवळ्या खांडात हे जरा ट्रीटमेंट चालू झालं इथं.
पाय धर भया, पाय धर.
हम्म. पहिला पंप असा धुता का तुम्ही?
हम्म आधीच जे काय औषध आहे ते जाते नाही.
हम्म, म्हणजे इन्फेक्शन काय होऊ नये म्हणून.
हम्म.
आता ही जखम बघा अशी पुसावी लागते है ना जखम पहिल्यांदा.
हम्म.
म्हणजे
तसा नाही निघायचा आता काय ते.
हम्म तुम्ही बघू शकता असं म्हणजे त्यात काय घाण वगैरे असेल तर अशी दाबून आपली काढते ती घाण आहे ना.
हम्म.
पहिलं खांड मालक कोणीकडे गेलं काय?
ते गेलं घरी.
पहिले कांडमाल त्यांची सेवा झाली आता.
हम्म, मोन्या भाई गेलं घरी.
हा.
आता हे नवीन खांड मालक आले तर ह्यांचं सुद्धा चालू आहे बघा काम. हम्म, ह्यांची सुद्धा सेवा चालू आहे बघा. आता ह्यांनी पण औषध बघा डायरेक्ट डायरेक्ट पोत्यानंच औषध असते तिथं. बघू शकताय त्यांनी पण पोत्यानं औषध घेतले. ते आता हे औषध भरायला लागलाय ना.
हम्म.
हे केवढ्याची असेल रे भैया तरी बाटली?
आता काय माहिती.
अरे पाण्यासारखं दिसतो इकडे, बाहेर आणलंय ना औषधी काय तर कर्नाटकावरून. पांडा भाऊ केवढ्याचं औषध आहे हो हे? पाच हजार म्हणजे संपूर्ण औषध मला वाटतं पंधरा वीस हजाराचं आहे का औषध हे सगळं? अं, ही बघा संपूर्ण ही जो बॉक्स आहे ना ही आयुर्वेदिक औषध आहे, कर्नाटकावरून आणलंय आणि ही पन्नास हजार रुपयाचं औषध आहे. आणि हे बघा असं जखमेवरती आहे ना अशा प्रकारे सोडलं जाते औषधी, बघू शकता हे बघा हे.
जखम मोठे हो.
हे मोठी जखम असल्यामुळे ना एक पाच पाच ते सहा मिली सोडत आहे ना औषध याच्यावरती.
इकडून इकडून
चार पाच मी.
हम्म. बघू शकता ही तिथं आता औषध सोडलंय.
आता मेळ झाले औषध लय मिळ असं नको.
हम्म.
यान परत काढायला.
औषध सोडलेलं आहे बघा, हे पूर्ण हे असं झालंय.
ते बघतो मागे सांगायला मला नाही जायला काय
आता ह्यावर दुसरं कुठलं औषध सोडायचं का एवढंच?
काढलं सुई
दुसरं आहे ना एक.
दुसरं आहे अजून.
सुई घालून काढलं.
दुसरं पण आहे.
परवी सांगली प्रविण इकडे जावा.
आता थांबा, आता ह्यांनी बघू शकताय कसं दिमाग चालवलंय. सांगोलकरी म्हणतात नाही, नावातच एक दहशत आहे ह्यांच्या. आणि ह्यांनी बघा मग जर ना अपघात होती बरं का.
टोपण निघ नाही, टोपण निघ नाही, आम्ही सुईन टोपण काढलं, सुईन औषध वाढायला लागलं.
हम्म. मग जर नाही ना टोपान निघ नाही निघ नाही म्हणून गडी उगाच खेळत बसलो तिथं. मग आता म्हणले सांगोलचा एक गडी तापला जरा, हे आपलं हे आपलं सागर दादा तापलं जरा, म्हणलं भाऊर्प भाऊजा पिवळा खांड मालक जरा तापलं.
भाऊजा
म्हणलं आपल्या बाटल्या आपल्या आधी जाय का आपण बाटली आधी जाय? मग आम्ही म्हणलं तुम्ही आधी जाय बाटलीच्या. मग यांनी सुई आणली. मग हे डायरेक्ट असं सुई डायरेक्ट बुचनात खवली, डायरेक्ट औषध काढायला चालू केलं यांनी. आणि त्यात पण आता औषध घट लागल्यामुळे आहे ना निम्मच भरले सुई आणि निम्मे काय भरणा झाले.
तास तीन पाच.
हम्म. हम्म, आता हे कशा प्रकारे पाजते ती बघा आपलं सागर दादा. बा दाखवा इकडं. हा बघा कशा प्रकारे सागर दादा पाजायला लागले औषध. आता पाजून झालेलं आहे औषध सागर दादांचं.
घ्या अजून.
आणि का औषध घ्यायचं आहे म्हणते सागर दादा.
वीस एम एल पाजायचे एका मेंढीला.
एका मिनिटला वीस एम एल वी. गांधू पाहुणं काय कधी आहे काय गावाकडे काय मामाचा फोन आलता का नाही? हा
हे होईल मग काय नाही.
देवाच विचार आहे.
पांडा भाऊ तुमचं काय चालू आहे, काय कसं आहे काय?
हाय बरोबर आहे. याचा शेजारी आहे
हम्म. हे बघा आता दहा मिली पाजले आणि आता वरून आता हे बारा मिली औषध घेतले यांनी सागर दादानी. म्हणजे मला वाटतं बावीस मिली औषध झालेलं आता यासनी पाजून.
आणि एक अर्धा पंप आहे.
हम्म. म्हणजे एक पंचवीस एम एल असते म्हणा औषध, तीस एम एल.
होय, पंचवीस तीस पंचवीस तीस लईत लई तीस
हम्म. म्हणजे आता हम्म आता बारा एम एल.
मोठी म्हणजे लई मोठी म्हणजे लई पाच असतं.
हम्म.
तीस.
बघू शकता या अशा प्रकारे औषध भरलं जातंय.
दिमाग चालू लागतो हो.
ही सांगोलकर आहे, सांगोलकर ही नावाचा दहशत आहे सांगतोय ना मी आल्यापासून या सांगोलकरांचं पाहतोय. ही अख्खं खांड सगळी एकीकडे असते आणि ही एक ही एक आणि आणि एक दोन तीन नमुना आहेत आणि ह्यांची गँग एकीकडे असते.
सेवा करायला लागते हो.
हम्म. सगळी एकीकडे झाली तरी यांचा निर्णय वेगळाच असतोय.
असला आम्हाला आहे व्हिडिओ करताना तेवढं खाल्ला.
हम्म. अं, तर जय बाळू मित्रांनो,
जय बाळूमामा.
जय हो.
अं, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि इथून पुढे तुम्हाला कशाविषयी माहिती पाहिजे आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता आम्ही पहिले आपली बकरी होती बोरबेल गावामध्ये, तिथून आता काल हल्ले ते आणि आता आज आता मलटण मलटण गावामध्ये आले ते. आणि टोटल मला वाटतं एक तेरा किलोमीटरचा काहीतरी आमचा प्रवास झाला कालच्या काल काल दिवसभरात तेरा किलोमीटर प्रवास करून आज मग आता इथं आपलं रोजच्या दिवसाप्रमाणे आपलं रोजचं नियोजन चालू झालं इथं. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन आज चाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या पांडाभाऊसुद्धा चॅनल आहे त्यांनासुद्धा सपोर्ट करा.
लाईक करा.
आणि आपला आता हिरवा खांड मालक टकले मामासुद्धा आले तिथं. टकले मामा काय चाललंय?
का ना बा, चालू आहे ना
दाव टकले मामा दाखवाय आपल्या.
हां बघा इकडे बघा सर्वजण एक फोटो एक दिला.
टकले मामा दिलदार माणूस आहे.
ए लय दि- दिलदार माणूस म्हणलं तरी एकच आपला टकले मामा.
एक नंबर खांड सांभाळला त्याने बी.
अं, काल दिवसभरात भरपूर चारा दिलाय त्यासनी, पण भरपूर चारा खाल्लाय त्यांच्या खंडात सुद्धा. धन्यवाद भावांनो.
त्यांनी चारा आपल्याला दिलाय.
असं आता घे सेल्फी आपला.